हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मला खायची होती गुळवणी आणि पुरी आणि त्यासोबतच खमंग चवदार गरमागरम घट्टसर पिठलं, जे आमच्याकडे पूर्वी नेहमीच बनलं जाई किंवा अजूनही काही जण आवर्जून बनवतात. म्हणून मी आज गुळवणी पुरी आणि त्यासोबत पिठलं असा बेत करणार आहे. तुम्हाला सुद्धा आवडते का गुळवणीबरोबर पुरी, किंवा तुम्ही कधी खाल्ली आहे का ते नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात हे सुद्धा नक्की सांगा. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आणि पिठामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिठाचं प्रमाण नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे, म्हणजे पुरीला जास्त छान चव लागते. थोडं थोडं पाणी घालत पीठ चांगलं घट्ट मळायचं आहे. पीठ मळण्यासाठी थोडा वेळ द्यायचा, पीठ चांगलं मळलं गेलं पाहिजे आणि पुरीचं पीठ घट्टच मळायचं आहे, अजिबात लूज ठेवायचं नाही आणि पंधरा ते वीस मिनिट तरी भिजू द्यायचं. त्यामुळे अगोदर पीठ घट्टच मळायचं आहे, कारण पीठ थोडंसं भिजल्यानंतर ते थोडंसं लूज होतं. आता यामध्ये थोडंसं तेल घालून पुन्हा चांगलं मळायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळण्यासाठी मेहनत घेतो अगदी तसंच हे पीठ चांगलं मळायचं आहे. पीठ मळल्यानंतर घट्टच पण मुलायम वाटलं पाहिजे. अशा पिठाच्या पुऱ्या कमी तेलकट आणि एकदम टम्म फुगतात, तुम्ही पुढे पाहणारच आहात. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत पिठलं बनवायला घेऊयात. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. ते तडतडलं की लसणाचे तुकडे घालून घ्यायचे किंवा लसूण तुम्ही इथे ठेचून सुद्धा घालू शकता. पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तिखट घातल्यानंतर लगेचच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तिखट जास्त करपू द्यायचं नाही. आता या पाण्याला चांगली उकळी फुटू द्यायची. उकळी फुटली की यामध्ये चाळलेलं बेसन घ्यायचं आहे. मी बेसन अगोदरच चाळून घेतलेलं आहे आणि एकाच दिशेने अशा पद्धतीने घेरून घ्यायचं आहे. हे पिठलं प्लेन नाही तर एकसारखं दाणेदार करायचं आहे. मला थोडंसं घट्टसर पिठलं हवं म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे पिठल्याची चव अजून छान लागते. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मंद करायचा आहे आणि हे पिठलं व्यवस्थित शिजू द्यायचं.
मध्ये एकदा पिठलं व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे तळाशी लागत नाही. आणि उकळत्या पाण्यामध्ये घेरल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिटात व्यवस्थित शिजलं जातं. पुरीसाठीचं गुळवणी बनवण्यासाठी आपल्याला जितकं हवं तितकं इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्या गोडीनुसार आवडीनुसार त्यामध्ये गूळ घातलेला आहे. दोन तीन लवंगा आणि छोटा दालचिनीचा तुकडा आणि अगदी थोडंसं यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं, त्यामुळे छान सुगंध आणि चव येते गुळवणीला. आणि गूळ विरघळेपर्यंत गरम करायचं. एक उकळी फुटली की गॅस बंद करायचा आहे. आता पुऱ्या बनवायला घेऊयात. तर पीठ व्यवस्थित भिजलं आहे आणि मी छोट्या आकाराचे गोळे बनवून घेतलेत. तुम्ही बघू शकता पुऱ्या एकदम व्यवस्थित लाटल्या जात आहे. हे पुरीचं पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ते जास्त लूज पडतं आणि पुरीला आकार व्यवस्थित येत नाही. शिवाय लूज पिठाच्या पुऱ्या तेलकटसुद्धा होतात, त्यामुळे पीठ जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाही. पूर्वीच्या काळी लग्न कार्यात, पूजा अर्चांमध्ये, सणावारात गुळवणी पुरी आवर्जून केली जायची. हळदीच्या दिवशी तर हेच जेवण असायचं, सोबत असं पिठलं किंवा सरभरीत बटाटा भाजी असायची. आणि अजूनही विहिरीच्या बोरच्या सवाष्ण जेवणासाठी गुळवणी पुरी, त्याबरोबर बटाट्याची सरभरीत भाजी किंवा असं घट्टसर पिठलं, वरण भात, भजी, कुरडया बनवल्या जातात आणि खरंच खूप छान लागतं. तुम्ही नक्की असा बेत करून बघा. हल्ली गुळवणी पुरी खूप कमी कमी होत चालले, त्या जागी शिरापुरी, खीरपुरी, श्रीखंडपुरी आली आणि गुळवणी पुरी मागे पडत चालली. तर आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तेलसुद्धा छान तापलेलं आहे. पण गॅस थोडासा कमी करायचा, मात्र खूपच कमी करायचा नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होतात. गॅस खूप फुल पण नाही ठेवायचा, लगेच पुरी लाल होईल आणि आतमध्ये कच्ची राहील. आणि पुरी टाकल्यावर एक बाजू छान तळल्यानंतरच उलटून घ्यायची आणि दुसरी बाजू तळली की लगेच काढायची आहे. सारखं सारखं पुरीला खालीवर करायची नाही, नाहीतर पुरी तेलकट होणारच. त्यामुळे फक्त एकदाच खालीवर करायची आणि लगेच काढायची.
अशा टम्म आणि मुलायम पुऱ्या बनवण्यासाठी पीठ चांगलं घट्ट मळायचं आणि चांगलं मुलायम होईपर्यंत मळायचं आहे. वीस मिनिटे झाकून ठेवायचं, लगेच पुऱ्या बनवायला घ्यायच्या. या पुऱ्या तेलकट न होता टम्म फुगतात, छान तळल्या जातात आणि चवीलासुद्धा खूपच छान लागतात. आणि अशा फुगलेल्या गरमागरम पुऱ्या गुळवणीसोबत अतिशय छान लागतात. सोबत तिखटामध्ये गरमागरम पिठलं किंवा बटाट्याची रस्सा भाजी असली की पुरेसं आहे.
तुम्हाला आजची ही गावाकडची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा पुरी आणि गुळवणी बनवून बघा, खाऊन बघा, कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.